कळंब पोलीस स्टेशन अंतर्गत जे घरफोडी आणि पेट्रोल बंकवरती जे दरोडा झाला होता, रॉबरी झाला होता आणि एक ATM चोरी, असं 3 गुन्हे इथं ओपन झालेले आहे. याच्यामध्ये खास करून पेट्रोल बंकवरती एक गँग ॲक्टिव्ह होतं. त्याच्यामध्ये 2 बाईकमध्ये 2 इसम, टोटल 4 लोक असं येऊन दोनदा इथं एक कळंब शहरामध्येच इन्सिडेंट झाले आहे. ते सगळं आरोपी आम्ही अटक केलेले आहे. पूर्ण पोलीस कळंब टीम त्यांनी एफर्ट घेऊन आरोपी निष्पन्न करून अटक करून त्यांचं रिकव्हरी झालेले आहे. दुसरं घरफोडी, आता रिसेंटली शहरामध्ये प्लस काही गावामध्ये पण घरफोडी झालं होतं. शहरामध्येच एकच रात्रीला 3 घरफोडी झालं होतं. तेही टोटल 4 आरोपी अटक झालेले आहे. त्याच्याही रिकव्हरी पण झालेली आहे. तिसरं ATM चोरी झालं होतं. ATM फोडून एक गँग येऊन ते ATM चोरी झालं होतं. तेही आरोपी अटक झाले आहे. एकंदरीत जे कळंब पोलीस स्टेशनमध्ये नवीन टीम आता आलेले आहे, त्यांनी ॲक्शन मोडमध्ये येऊन डिटेक्शनचं टीम पण केलेले आहे आणि सगळ्या नागरिकांना जे सुरक्षित वातावरण द्यायला पाहिजे ते पोलिसांनी आता प्रायोरिटीमध्ये घेऊन ते करतायत. आणि दुसरं इकडं पेट्रोलिंगचं जे काही कमतरता होतं तर नवीन गाडी सगळ्यांना देऊन ते कंटिन्युअस पेट्रोलिंग सुरू केलेले आहे. याच्या अनुषंगाने ग्राम सुरक्षा दल प्रत्येक गावामध्ये ग्राम सुरक्षा दल ॲक्टिवेट केलेले आहे आणि शहरामध्ये पण मीटिंग बोलवून काही लोकांना ग्राम सुरक्षा दलमध्ये सहभाग घेतलेले आहे. ते अनुषंगाने कंटिन्युअस नाकाबंदी, चेकिंग, नाईट गस्त हे सगळं चालू आहे, जेणेकरून असं घरफोडी या चोरी या रॉबरीसारखा प्रकार होणार नाही. आणि चौथा आहे की आमचं छेडछाड पथक जे पिंक पथक म्हणून सांगतो तेही ॲक्टिवेट आहे. कुठेही असं छेडछाड नाही व्हायला पाहिजे असं कंटिन्यू शाळाच्या नंतर जेव्हा मुलं ट्युशनला जातात या शाळेवरून रिटर्न घरी जातात तर तेव्हा आम्ही पिंक पथकला पण नवीन महिला अधिकारी दिलेले आहे. त्यांचंही टीम ॲक्टिव्ह आहे आणि कुठेही असं काही तुम्हाला कंप्लेंट करायचं आहे त्यांचा मोबाईल नंबर पिंक पथक आणि बाकी पोलीस स्टेशनला पण फिक्स्ड मोबाईल नंबर्स दिलेले आहे. आमचा नंबर पण सगळ्यांकडे उपलब्ध असतील. पाहिजे तर आम्ही पत्रकार माध्यमातून सगळ्यांना सांगू इच्छितो की तुम्ही आम्हाला काही असलं तर कंप्लेंट पोलीस स्टेशनला करू शकता आणि हेल्पलाईन नंबरला पण फोन करू शकता. धन्यवाद.